vinanti should be good

एकदम गरम असं वातावरण झालंय पंचवीस वर्ष डोळे लावून निवडून आलं मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून जे निवडून आलं आता लेकर बाळ सुना कोरा नत्रुंडा पुत्रुडा अख्या

पंद्रह पंद्रह वर्ष बी माराथा पन्लेपत

ಹಾಸ್ಪಿಟ ಪ್ರಮಾಣ ಏನೋ ಬಂದ

प्रचंड यांच्या पायाखालची आता लागलीय म्हणून दोन दिवस राहायचंय मोबाईल वर आपला स्टेटस ठेवायचं दोन दिवस केला हो एकही मीडिया एकही केंद्रीय मंत्री इथं येतो केंद्रीय मंत्र्याच्या सभेला दोनशे लोक राहते इथं पब्लिक आहे दोनशे लोक राहते तरी रिपोर्ट लावते बातमी लावते पण एवढे लोक ज्यांना तुम्ही छळ ज्यांना तुम्ही लुटलंय ते एवढे तरी तुम्ही बाकी राहत नाही कुठको बरोबर आणि म्हणून बाप उपयोग करायलाय व्यवस्थेचा दुरुपयोग करायला लागलाय नेहमी तुमच्या